आज चाकूर येथील सीमा सुरक्षा दलाच्या सहाय्यक प्रशिक्षण केंद्रातून प्रशिक्षित झालेले 181 जवान देशसेवेसाठी सज्ज झाले आहेत. या प्रशिक्षित जवानांचा परेड शपथ समारंभ दिनांक 20 जानेवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज परेड ग्राउंडवर दिमाखात पार पडला. या शपथ परेडला सीमा सुरक्षा दल चाकूरचे महानिरीक्षक सुरेशचंद यादव, चाकूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस अधीक्षक IPS बी. चंद्रकांत रेड्डी यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवली. या भव्य परेडचे नेतृत्व हवालदार राहुल शिवाजी पडोळकर यांनी केले. या जवानांनी 17 एप्रिल 2023 ते 20 जानेवारी 2024 या कालावधीतील 38 आठवड्यांचे प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केले आहे. यामध्ये महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, हरियाणा, बिहार, गुजरात, उत्तराखंड, झारखंड, राजस्थान, मध्य प्रदेश, मणिपूर, पंजाब, त्रिपुरा आणि जम्मू काश्मीर इत्यादी जवानांचा समावेश आहे. या समारंभात प्रशिक्षण कालावधीत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या प्रशिक्षणार्थींना चाकूरच्या सीमा सुरक्षा दलाच्या सहाय्यक प्रशिक्षक केंद्राचे महानिरीक्षक सुरेशचंद यादव यांच्या हस्ते पारितोषिक देण्यात आले.
जो सशस्त्र प्रहरी के रूप में देश की रक्षा का
यामध्ये सर्व तास सुवर्ण पदक प्रथम क्रमांक 183 मधील कॉन्स्टेबल पंकज तिवारी यांना देण्यात आले, तर सर्व तास सेकंदासाठी रौप्य पदक कॉन्स्टेबल रोहित रोहिला यांना मिळाले.
खुला अन्वेषण लोग मिल गए जहाँ बाकी तो वो है नामो निशान हमारा.
सरफरोशी की तमन्ना अब हम।
महोदय के कर कमलों द्वारा पदक प्राप्त करने के लिए चुस्ती व तेजी के साथ इनकी पोशाकों की रंगी बिरंगी छटा पूरे देश की रंगी बिरंगी संस्कृति को मानो एक सजीव झांकी प्रस्तुत कर रही है. अपनी मजबूत प्लाटून नंबर 2, प्लाटून नंबर 5, जिसकी कमान संभाले हुए आरक्षक के नवीन, जिसकी कमान संभाले हुए आरक्षक विनोद यादव.